नमस्कार, विनायक स्पाइन हॉस्पिटलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्यासोबत पेशंट आहेत यमुना ताठेले. त्यांचं वय वर्ष आहे त्रेसष्ट. त्या मुंबई या ठिकाणावरून आलेल्या आहेत. तर आता आपण त्यांनाच विचारूया की त्यांना ऑपरेशनाच्या मणक्याच्या ऑपरेशनाच्या अगोदर काय काय त्रास होता.
त्रास म्हणजे हे एकदम पूर्ण पाय दुखायचं चालताना. मला इथून इथून गेले दोन मिनिटं की लगेच मी खालीच बसायचे, मला चालायला होत नाही. मुंग्या भरपूर यायच्या, लय मुंग्या यायच्या, म्हणजे चालायलाच व्हायचं नाही.
अच्छा
तीन वर्ष झालं मला हा त्रास आहे.
अच्छा
मग दवाखाना मुंबईला डॉक्टर केले, पुण्याला इथं केले, गावी केले, आयुर्वेदिक खाल्लं, थेरपी दोन तीन ठिकाणी गावाला घेतली, काहीच मला फरक नाही. पण मी जेव्हा इथं आले ना तेव्हा मला ऑपरेशन केलं की मी दोन अडी दोन दीड दोन मै तासात चालायला लागले.
म्हणजे तुम्ही आपल्या विनायक स्पाइन हॉस्पिटल या ठिकाणी आले त्यावेळेस डॉक्टर Avneesh Gupte सरांनी तुमचं मणक्याचं ऑपरेशन केलं.
हो. करायला हां हो.
त्याच्या अगोदर तुमचा कंबर दुखून तुमचा पाय पूर्णपणे दुखत होता, बरोबर?
दुखत होता पूर्ण, हा.
तुम्हाला अक्षरशः दोन मिनिटं पण व्यवस्थित चालता येत नव्हतं.
चालता येत नव्हतं.
आता तुम्ही मणक्याच्या ऑपरेशनानंतर एक दीड तासातच चालल्या, बरोबर?
चालले, हो हो.
ज्यावेळेस तुम्ही चालल्या त्यावेळेस तुमचा जो अगोदरचा त्रास होता, कंबर दुखून तुमचा पाय जो दुखत होता तो पूर्णपणे राहिला.
होता, हा. पूर्णपणे राहिला.
तुम्हाला आनंद वाटतोय?
हो, खूपच आनंद वाटते मला.
तुम्ही एकंदरीत आत्तापर्यंत किती चालल्या असताल?
आत्ता मी तर दोन किलोमीटर चालले असे तीनच दिवसात आरामात चालले.
आरामात चालल्या असताल. हां, मला जरा तुम्ही चालून दाखवता तुम्ही कशा चालल्या? तुम्ही तर असं बिलकुल अगोदर चालू शकत नव्हत्या, आता तर तुम्ही अगदी एक सामान्य माणसासारखं चालायला लागलात.
चालतच नव्हते मला पूर्ण. हो हो हो. सामान्य माणसासारखं चालायला लागले.
हा जर बेल्ट तुमच्या कपड्यांच्या आतमधून जर तुम्ही घातला आणि बाहेर जर तुम्ही रोडवरती चालायला लागला तर कोणी तुम्हाला म्हणेल तुम्ही पेशंट आहात म्हणून?
नाही, नाही म्हणणार, नाही म्हणणार.
म्हणजे इथपर्यंत तुम्ही पूर्णपणे मोकळा झाला.
तुम्ही पोच. हो हो.
तीन वर्षांचा त्रास, दोन मिनिटं सुद्धा तुम्हाला चालता येत नाही आणि बरे व्हायला तुम्हाला दोन तास सुद्धा लागले नाही, बरोबर?
त्रास. चालता येत नव्हतं, हो बरोबर. लागले नाही. बरोबर.
तुम्हाला आनंद वाटला?
हो, खूपच आनंद वाटला मला.
डॉक्टर Avneesh Gupte सरांनी तुम्हाला ऑपरेशनाच्या अगोदर गॅरंटी दिली होती, त्याप्रमाणे तुम्हाला
हो, दिली होती. मी एकदम घाबरले होते, पण त्यांनी व्यवस्थित मला समजून सांगितलं संध्याकाळी, रात्री, भ्यायचं अजिबात नाही, काहीच होणार नाही, तुम्ही ठीक होऊन घरी जाताल.
हां हां त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट आले.
हा, हो आले.
तुम्ही खुश आहात?
हो, खूपच खुश आहे.
तुमच्यासारख्या त्रासाने वेदलेल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
तिथं विनायक हॉस्पिटलमध्ये चांगली सक्सेस ऑपरेशन होतात.
हां, जे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पण बघितलंय, तुम्ही स्वतःही ॲडमिट असताना अगोदरही पेशंटचे ऑपरेशन झाले, त्यांना तुम्ही विचारून भीती कमी केली, प्लस तुमच्या नंतरही ऑपरेशन बरेच झाले, ते तरी ते शंभर टक्के यशस्वीच होते, हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिलं, बरोबर?
डोळ्यांनी पाहिले तेव्हा. हा, स्वतः. हा, ऑपरेशन हो झाले. केली, हो केली. ऑपरेशन बरेच झाले. यशस्वीच होतंय, होतंयच, खूपच खूपच होतंय. हो.
म्हणजे आपल्या हॉस्पिटलमध्ये येऊन कोणताही पेशंट फेल जात नाही, त्याप्रमाणे त्यांना रिझल्टसुद्धा येतात.
पेशंट फील जात नाही. नाही जात. सुद्धा येतात.
अच्छा, तर आता आपण तुम्हाला चालताना देखील बघूया, तुमच्या पायऱ्या वर खाली करताना देखील बघूया आणि गाडीवरचाही प्रवास बघूया, जेणेकरून तुम्ही इथे करू शकता तर घरी जाऊन सुद्धा नक्कीच करू शकता.
हो हो. बरं.
चला.